नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत निबंध लेखनाचा एक प्रकार, तो म्हणजे आत्मकथन. या आत्मकथन निबंधाचे लेखन आपण बोर्ड एक्झामिनेशनमध्ये कशा पद्धतीने करायला हवे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघू. हा प्रश्न तुम्हाला 8 मार्क्ससाठी बोर्ड एक्झामिनेशनमध्ये विचारलेला असतो. तुम्ही यात 7 ते 7.5 मार्क्स नक्की मिळवू शकतात जर तुम्ही ह्या काही पॉईंट्स फॉलो केले तर. तर आत्मकथन निबंध लेखन म्हणजे नेमकं काय, किती शब्दात याच्यात निबंध लेखनाची मांडणी करायची असते, तर तुम्ही निबंध लेखन हे 1.5 ते 2 पेजमध्ये कव्हर होईल इतकं निबंध लेखन तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला जास्त येत असेल, जास्त विचार मांडता येत असतील निबंध लेखनात, तरी तुम्ही 2 ते 3 पेज नका लिहू. 1.5 ते 2 पेजमध्ये तुमचं निबंध लेखन झालं पाहिजे. त्यात 3 ते 4 ते 5 परिच्छेद असायला हवीत. त्यानंतर आत्मकथन म्हणजे नेमकं काय? आत्मकथन निबंध हा एक असा निबंधाचा प्रकार आहे ज्यात एखाद्या सजीव किंवा निर्जीव वस्तूचे आत्मकथन आपण करत असतो. या निबंध प्रकारामध्ये सजीव तसेच निर्जीव वस्तूंच्या वेदना आपल्याला स्वतः अनुभव करतोय आपण, अशा पद्धतीने निबंधाची मांडणी करायची असते. त्या वस्तूंच्या समस्याचे सुख दुःखाचे कथन यात आपण करायचे असते. त्यानंतर हा निबंध लेखनाचा प्रकार म्हणजे स्वतः ती वस्तू लोकांशी संवाद साधत आहे अशी मांडणी आपण करू शकतो. तर याचंच आपण सोल्युशन आज बघणार आहोत की आत्मकथन निबंध बोर्ड एक्झामिनेशनमध्ये आपण त्याचं आन्सर कसं लिहायला पाहिजे, निबंध लेखन कसं करायला पाहिजे हेच आपण आता बघणार आहोत. तर तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेलं असतं, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चौकटीतील घटकांचे आत्मकथन लिहा. इथं तुम्हाला प्रश्न दिला आहे, पुस्तकाचे लिहायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी पॉईंट्स दिले जन्म व निर्मिती प्रक्रिया, महत्त्व, वैशिष्ट्ये, आनंद आणि खंत. हे सर्व पॉईंट्सचा विचार करून आपल्याला आत्मकथन करायचे आहे पुस्तकाचे. तर यात आपल्याला असं दाखवावं लागेल की पुस्तक स्वतः बोलतोय, पुस्तक स्वतः म्हणतंय, त्याचे सुख दुःखाच्या वेदना तो स्वतः लोकांशी संवाद साधून सांगण्याचा प्रयत्न करतोय. ही मांडणी आपल्याला या निबंध लेखनामध्ये करायची आहे. तर आपण काय करणार, 4 ते 5 परिच्छेद लिहायचे आहेत, 1.5 ते 2 पेज एवढा निबंध लेखन आपल्याला करायचं आहे. तर ह्याच प्रश्नाचं सोल्युशन मी आता तुम्हाला सांगेल एक्सप्लेन करून, ते तुम्ही नीट बघा.
तुम्हाला बोर्ड एक्झामिनेशनमध्ये हा व्हिडिओ फार हेल्पफुल होणार आहे. तुम्ही निबंध लेखनाची स्टार्टिंग आणि एंडिंग खूप ॲट्रॅक्टिव्ह करा आणि शुद्ध लेखनाकडे लक्ष द्या. स्वच्छ अक्षर काढा, जास्त खाडाखोड करू नका, एकाच पेनाचा यूज करा. हे कॉमन ज्या गोष्टी आहेत त्याकडे थोडं लक्ष द्या. चला तर मग आपण बघूया की पुस्तक याचं आत्मकथन आपण कसं लिहायला हवं. ठीक आहे, तर पुस्तकाचे आत्मकथन हे आपल्याला निबंधाचा प्रकार आहे, त्याचं उत्तर आपण कसं लिहायला पाहिजे हे आपण बघू. मी पुस्तक बोलत आहे म्हणजे इथं स्वतः पुस्तक बोलत आहे, हे शीर्षक निबंधाचं टायटल दिलं आहे आपण. त्यानंतर सुरुवातीला पुस्तक स्वतः जणू काही स्वतः पुस्तक लोकांशी संवाद करतोय, आपल्याशी संवाद करतोय अशी आपल्याला सुरुवात करायची आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताय ना? अहो, मी तुमचा मित्र पुस्तक बोलतोय. तसे आपले नाते अगदी बालपणापासूनचे. माझ्याद्वारे तुम्ही गाणी गोष्टी शिकता, तालासुरात कविता म्हणायला व धडाधडा पाठ वाचायलाही शिकतात. माझ्यातील रंगीत बोलकी चित्रे पाहून किती आनंद मिळतो तुम्हाला. खरंच तुमच्या दिवसाची सुरुवात माझ्या वाचनाने होते हे पाहून मला फार आनंद होतो. ज्ञान, विज्ञान, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांशी तुमची भेट घालून देण्याचे भाग्य मला लाभते. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. झाडापासून कागद निर्मिती होईपर्यंत, अगदी पुस्तक बांधणी ते पुस्तक प्रकाशित करण्यापर्यंतचा हा प्रवास मी अनुभवलेला असतो. हजारो हातांनी मेहनत केलेली असते मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. कागद निर्मिती करणाऱ्या सामान्य मजूर कारागिरांपासून लेखक, प्रकाशक यांचा माझ्या निर्मितीमागे मोलाचा वाटा असतो. या सर्वांच्या मेहनतीची जाणीव नसल्यामुळेच काही लोक माझा नीट वापर करत नाही. कव्हर्स लावणे तर दूरच, पण काही खाता पिताना माझ्यावर डाग पाडतात. मला निष्काळजीपणे हाताळल्यामुळे मी फाटतो. असे हे बेजबाबदार वागणे मला अजिबात आवडत नाही. अतिशय दुःख होते. मला सर्वांना असे सांगावेसे वाटते की ज्ञान हीच सर्वोत्तम शक्ती आहे. हे ज्ञान आमच्यात वास करते.
यामुळे मला हाताळताना थोडीशी काळजी घ्या. मी चांगल्या स्थितीत राहीन व इतरांनाही उपयोगी पडेल. सध्याच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात मीही डिजिटल होत आहे. मला मोबाईलमध्ये संगणकावर ई बुकच्या स्वरूपात वाचता येते. तुमचा वाचायचा छंद कायम टिकावा हीच माझी इच्छा आहे आणि आपली मैत्री सदैव टिकून राहील. बराच वेळ झाला गप्पा करून, अभ्यास करा बरं आता. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला निबंध लेखनाची मांडणी करायची आहे. ह्या निबंध लेखनामध्ये आपण जसं की पुस्तक आपल्याशी बोलतोय असं दाखवलंय, त्याच्या काही आनंदी गोष्टी, त्याला काय दुःख झाले हे, काय चांगल्या गोष्टी आहेत, त्या सर्व पॉईंट्स आपण 4 ते 5 पॅरेग्राफमध्ये कव्हर केले आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला हे बोर्ड एक्झामिनेशनमध्ये निबंध लेखन करायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या जे बोर्डाची तयारी करत आहेत त्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. Thanks for watching.